जय सियाराम मंडळी, आपल्या करुणानिधान या यूट्यूब चॅनलला सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.
भांडण नकोय घरामध्ये. तुमच्या घरामध्ये शंकर पार्वती सारखा आनंद जर राहावं वाटत असेल ना, तर घरातल्या मोठ्या माणसाने, जबाबदार माणसाने एक गोष्ट ध्यानात ठेवा. माझी एक छोटा माणूस म्हणून माझी एक गोष्ट सगळ्यांनी ध्यानात ठेवा. काय? घरामध्ये मोठ्या माणसांनी, जे स्वतःला मोठं वाटतं, ज्यांना मोठे आहेत, त्या घरातल्या माणसानं शक्यतो घरात लहान लहान लेकरांच्या देखत कधी भांडण करू नका. सगळ्या घराच्या मुलांबाळा देखत एकमेकांना खालीवर बोलू नका. आणि मोठ्या आवाजामध्ये सकाळी सकाळी झोपेतून उठल्यावर चांगलं नऊ साडेनऊ वाजेपर्यंत पूजा बिजा सगळं होऊस तर उंच आवाजात, मोठ्या आवाजात बोलायचं नाही. नवऱ्याने बायकोला नाही, बायकोला नवऱ्याला नाही. नाही तर काय होतं, एक दोन वेळेस नवरा म्हणतो, अरे जरा पाणी घेऊन ये, चहा घेऊन ये. एक दोन वेळेस आता ती बाई बिचारी कामात असते, मग्न असते, याला याचा अहंकार जागा होतो. मग सकाळ बघत नाही, पहाट बघत नाही, सकाळची वेळ पाहत नाही, मग जोरात मग जरा आवाज त्याचा बदलतो, स्वर बदलतो. सुरुवातीला म्हणतो, सॉरी जरा सकाळ चहा पाणी घेऊन ये. आता हा स्वर ठीक आहे ना, घरामध्ये व्यवस्थित आहे, पण त्याचा स्वर बदलतो अहंकार जागा झाल्यावर. ऐकला नाही का, गेला वर स्वर. एवढ्या उंच आवाजात, कडक आवाजामध्ये नाही बोलायचं. घरामध्ये शांततेत जेवढं शांत राहाल ना तेवढा आनंद आहे बघा, प्रपंचात आनंद आहे. आणि घरामध्ये कथा असावी. का कथा करायची? भोलेनाथाचं गुणगान असावं. सगळ्यांनी दोन गोष्टी एकत्रित करायच्या बघा. घरातल्या सगळ्या लोकांनी, तुम्हाला जर वाटत असेल घरात कधीच भांडण होऊ नये, तर घरात जेवढे माणसं असतील त्या सगळ्या माणसांनी एकत्रित येऊन दोन गोष्टी करायच्या. कोणत्या? भजन एकत्रित करा, सगळ्यांनी मिळून भजन एकत्रित करा आणि संध्याकाळचं भोजन एकत्रित करा. भजन आणि भोजन या दोन गोष्टी परिवारातल्या सगळ्या लोकांनी एकखट्ट्या एकत्रित बसून, हॉलमध्ये बसून सगळ्यांनी जर एकत्रित भोजन केलं ना, तर त्यानं घरात सगळ्यांच्या एकमेकाविषयी प्रेम वाढतं. नाही तर बापानं आधी जेवून जायचं, बाप उठला की पुन्हा पोरगा येऊन बसतो, पोराने जेवायचं, पुन्हा एका एकानं बारी बारीने जेवून जेवून जायचं. हे याचं तोंड पाहत नाही, ते त्याचं तोंड पाहत नाही. यानं घरामध्ये प्रेम नाही राहत सज्जन हो. संवादपणा, घरामध्ये एकमेकाचं बोलणं एकमेकासोबत पाहिजे. ही कथा आहे, ही व्यथा नाही, ही संसाराची कथा आहे आपल्या.
आणि अशी कथा जर असेल, घरामध्ये संवाद असेल, माझ्या भगवान भोलेनाथाचा भक्ती जर घरामध्ये असेल तर ती कथा कशी होऊ शकते? मग माझ्या संतांनी म्हणावं, तिथं तीन गोष्टी येतात. मग देव, भक्त आणि देवाचं नाम, त्याचं नाव कथा आहे. कथा त्रिवेणी संग देव भक्त आणि नाम, आजे तिचे उत्तम चरण वंदिता जळले दोषाचे डोंगर शुद्ध होती नारी नर. शुद्ध व्हायचं, शुद्ध कशाने होतो शुद्ध माणूस? दोष पाप जीवनातले गेले की मग माणूस शुद्ध होतो. आता किती लोक सध्या लाखोनी लोक, जवळपास पन्नास लाख जवळजवळ आकडा गेलाय, पन्नास करोड लोक, चाळीस पन्नास करोड लोक कुंभमेळ्याला जाऊन आले. काय त्या कुंभमेळ्यामध्ये हो? तिथं त्रिवेणी संगम आहे, प्रयागराज त्रिवेणी संगम आहे तिथं, त्रिवेणी संगम. प्रथम यज्ञ भूखंड प्रथम यज्ञ भूखंड आयु प्रथम यज्ञ भूखंड आयु
है पावन संगम की धरती ये प्रयागराज है।
प्रथम यज्ञ भूखंड आयु लक्ष देऊ नका. पहिलं काय केलं? शंकर भगवंतानं कंठामध्ये राम नाम धारण केलं. जो देव तुम्हाला आवडतो ना, त्या देवाचं शिवनाम कंठामध्ये धारण करा. आणि संसारिक माणसानं काय करावं? कशी बी परिस्थिती येऊ द्या, माझ्या भोलेनाथांनी दाखवून दिलं की त्या माणसानं काय केलं पाहिजे. जरा शंकराच्या रूपाचं रूपाला डोळ्यासमोर आणा आणि माझ्या भोलेनाथाचं रूप बघा. डोक्यावर काय आहे शंकराच्या? गंगा आहे, गंगा. त्या रूपाकडे पहा. ओ भोले ओ भोले भोले ओ शंकर तेरी जटा में, शब्दाकडे ध्यान द्या. शंकर तेरी जटा में बहती है गंगधारा, बहती है गंगधारा. काली घटा के अंदर, काली घटा के अंदर, जिमदानी उजाला, बहती है गंगधारा. डोक्यावर गंगेची धार आहे. बर का बाबा? शंकर भगवंतानं सांगितलं, किती डोकं गरम झालं संसारात, किती बी गरम झालं, किती बी टेन्शन आलं, तर काय करायचं? डोक्यावर गंगा म्हणजे बर्फ डोक्यावर ठेवायचा. संसारिकाच्या डोक्यावर बर्फ असावा आणि तोंडामध्ये साखर म्हणजे राम नामाची साखर तोंडात असावी. जर आपल्या जीवनामध्ये सज्जन हो असं आपण करू शकलो तर कितीही संसारामध्ये विष जरी वाटत असलं तर त्याच्यासारखा आनंद कोणता नाही. शंकर भगवान समस्त विश्वाची निर्मिती करणार आहे. आणि रोज कथा आहे शंकराच्या परिवारामध्ये. कथा एक दिवस बी बंद नाही सज्जन हो. भगवंताची कथा घरात बंद नाही झाली पाहिजे.
म्हणून तर म्हणलं ना संतांनी, ज्या घरामध्ये गीता भागवत करी श्रवण, हो विठ्ठलाचे कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. कथा घरामध्ये असावी सज्जन, व्यथा नाही. व्यथा म्हणजे भांडण.